ठिकाणी खरं तर आज जुन्नरताक या तालुक्यामध्ये एक शेवकर पसरलेले आहे आदरणीय या तालुक्याचे कणखर नेतृत्व आणि ज्यांना मी राजकीय गुरु मानायचं ते आदरणीय लक्षण बेनकेसाहेबांच्या दुःखात्त कारणाने खरंतर हे मोठं दुःख माझ्यासारखा एक कार्यकर्ता मावळत राहणारा कार्यकर्ता आणि एक आदिवासी कार्यकर्ता पण मलासुद्धा साहेबांमुळं खरं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष होण्याचं योगदान मिळाला मलाच नव्हे तर मग आमच्या आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी सुरेश शिळकंदे सभापती असेल तुळशीराम भोईर सभापती असेल नांगरेताई उपसभापती असेल जे सर्वसामान्य माणसाला पद देणारा हा नेता आणि स्वतः निर्णय घेणारा कधी कुणाचा असा ऐकून निर्णय न ने घेणारा नेता खरं तर आपला जुन्या कामाच्या बाबतीमध्ये एखादा कार्यकर्ता अडचणीत असेल त्या कार्यकर्त्याला ताकद देणे कार्यकर्त्याला उभारी देणे इथपर्यंत बेंटके साहेबांनी काम तळागाळातल्या कार्यकर्त्याला खरं तर खूप मोठं योगदान दिलं जुन्नर तालुक्यामध्ये एक असा योगदान होता साहेबांचा आमदार जर म्हणले वल्लभशेठ म्हणले त्या अधिकारी अशी थरथर कापायची थर कापायचा आमदारांचं नाव जरी सांगितलं तरी कुठल्या अधिकाऱ्याची हिंमत होत नव्हती त्या माणसाला तर देण्याची अशा प्रकारचं हे खंबीर नेतृत्व खरं तर आज आपल्यातून हार आपल्याला आहे हे खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांचे कट्टरवरती म्हणजे कट्टर समर्थक जीवाला जीव देणारे असे खरं तर बेंडके साहेबांनी अनेक वेळा आदिवासी भाग असेल कुठेही असेल त्या ठिकाणी खूप साहेबांनी काम केलं मला त्या ठिकाणी बेणके साहेबांबद्दल सांगायला शब्द पुरवत नाही संदीप भाऊ आज आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला बघा ना मी वाहूच्या गाडीने गेलेला माणूस लाल दिवेच्या गाडीमध्ये जुन्नरला आलो ही बेणके साहेबांची ताकद होती आणि बेणके साहेबांना मोठ्या साहेबांना सांगितलं हा आदिवासी माणूस आहे माझ्या माणसाला अध्यक्ष नाही त्याला हे मी पक्षाचा राजीनामा देईन असे बेनके साहेबांनी एक खंबीर नेतृत्व आज नाही आज आपल्यातनं ते गेलेत असं वाटत नाही परंतु ही गर्दी जी आहे थोडी मोठी गर्दी सकाळीपासून रांगाच्या रांगा, रांगा। तसं भीमाशंकरला शिव शुर, महाशिवरात्र भरते अशी आज साहेबांच्या बंगल्यावरची ही महाशिवरात्र भरलेली आहे हे त्यांचं काम त्यांनी केलेली कामाची पावती की समाज बांधव देते रांगा तर रांगा सकाळी सात वाजेपासून रांग तर रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि म्हणून मला तर सधी भाऊ साहेबांबद्दल खूप बोलावतो मला आता अपेक्षा साहेबांबद्दल शब्द अपूर्ण पडतात खरतर मी माझ्या नेत्याला माझ्या या राजकीय गुरुला माझ्या तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं मी माझ्या ह्या लाडक्या नेत्याला ख खनखर नेत्र्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो ओम शांती ओम शांती